श्री स्वामी समर्थ. तर आज आपण स्वामी समर्थ महाराजांचा tarak mantra बघणार आहोत. तर आतापर्यंत तुम्ही स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या ही विनंती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वयभक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविन काळही नाने त्याला परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानार्धि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती ना सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ मंत्र. Thank you.